हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार 25 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक धमाकेदार ट्विस्ट आलेत. मग आजच्या एपिसोडमध्ये नेमकं घडले तरी काय? तर मैत्रिणींनो, सगळ्यात आधी तर जेव्हा कान्हा हा त्या काळ्या रंगाच्या गाडीमध्ये त्याच्या साहेबाशी बोलत होता, त्या छडीवाल्या माणसाबरोबर बोलत होता, त्याच वेळेस सरकार तेथे पोहोचली आणि सरकारने कान्हाला या माणसाशी बोलताना पाहिलं. या गाडीत नेमकं बसलंय कोण हे पाहण्यासाठी ती पुढे पुढे येत होती. ती कान्हाला आणि या माणसाला रंगेहात पकडणार, पण त्याच वेळेस किरण तेथे आला आणि किरणने कान्हाला आणि या गाडीतील माणसाला वाचवलं आणि सरकारने पकडण्याआधीच त्यांना तिथून पळवून लावलं. म्हणूनच कान्हा वाचलाय. पण त्यापेक्षा मोठा ट्विस्ट सखीने आणलाय, कारण सखीने लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी चक्क कान्हाबरोबर घटस्फोट घेण्याचा, डिवोर्स घेण्याचा निर्णय घेतलाय. मी कान्हाबरोबर संसार नाही करू शकत, मला नवरा हवा होता, सरकारच्या तालावर नाचणारा प्यादा नाही, असं म्हणून तिने कान्हाला घटस्फोट द्यायचं ठरवलंय. मग आता सखी आणि कान्हाचा घटस्फोट होईल का, सरकार काय करेल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी ही सखी सदन चाळीत दाभाडे मावशीच्या घरात असते. दाभाडे मावशी तिला समजावून सांगते, सखी मला तुझी मनस्थिती समजते. जर मी तुझ्या वयाची असते आणि माझ्याबरोबर हे सगळं घडलं असतं ना, तर मी सुद्धा तुझ्यासारखीच वागली असते. हे सगळं सहन करण्यापलीकडे ते मला समजते, पण तुझा माझ्यावर विश्वास आहे ना, तू मला मानतेस ना? सखी मान हलवते. दाभाडे मावशी तिला समजावून सांगते, तू आता गळ्यातून हे मंगळसूत्र काढून ठेवत होती, पण मंगळसूत्र हा काही साधा दागिना नाहीये, मिरवण्याचा दागिना नाहीये, तर ते नवरा बायकोच्या नात्याचं प्रतीक आहे. नवरा बायकोचं नातं हे या विश्वासावर टिकलेलं असतं, त्याचं प्रतीक आहे, असं म्हणून दाभाडे मावशी ही सखीला मंगळसूत्राचं महत्त्व समजावून सांगते की मंगळसूत्रामध्ये हे जे काळे मणी असतात ना, ते आपल्या आयुष्यात जे सुखदुःख येत असतात त्यांचं प्रतीक असतं. आणि हा जो धागा असतो ना, ज्या धाग्यामध्ये हे सगळे मणी गुंफलेले आहेत, ते विश्वासाचा धागा असतो, नवरा बायकोच्या पवित्र बंधनाचा धागा असतो, खूप पवित्र बंधन असतं ते. त्यामुळे तू हे मंगळसूत्र गळ्यातून काढू नको. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल ना, तर तू थोडं थांब. हा मंगळसूत्र गळ्यातून न काढता तुझ्या नात्याला थोडा वेळ दे, मला थोडा वेळ दे, मी कान्हाशी बोलते, नेमकं सगळं प्रकरण काय आहे ते समजून घेते आणि तू आता घरी जा, मी किरणला सांगते, तो तुला घरी सोडून येईल. तर सखी म्हणते, नाही दाभाडे मावशी, मला घरी नाही जायचंय, मी येथेच तुमच्या कुशीमध्ये झोपू शकते का, रात्रभर येथेच थांबू शकते का? दाभाडे मावशीला खूप वाईट वाटतं. त्या सखीला घट्ट मिठी मारतात. सखी रडू लागते, मावशीच्याही डोळ्यात पाणी येतं.
तर इकडे सरकार तिच्या गाडीने घराकडे जायला निघालेली असते. तेवढ्यात तिला रस्त्यात कान्हा दिसतो. कान्हा या छडीवाल्या माणसाबरोबर बोलत असतो. सरकार गाडी थांबवते आणि विचार करते, कान्हा येथे कसा आणि हा कोणाशी बोलतोय? सरकार गाडीच्या खाली उतरते, पण कान्हाला माहीतच नसतं की सरकारने आपल्याला पाहिलंय आणि सरकार आपल्या मागे. त्यामुळे कान्हा या माणसाबरोबर आपला प्लॅन डिस्कस करत असतो. पुढे काय करायचं, कसं करायचं याबद्दलच बोलत असतो. सरकार म्हणते, हा नक्कीच कान्हा आहे, पण हा कोणाशी बोलतोय, याचं काय सुरू आहे हे पाहण्यासाठी सरकार पुढे पुढे येत असते. कान्हा या माणसाशी बोलतच असतो. सरकार आपल्या मागे किती मोठं संकट आलंय हे त्याला माहीतच नसतं. पण सरकार ही पुढे येणार आणि गाडीत कोण बसलंय हे तिला दिसणार. त्याच वेळेस तेथे एक माणूस येतो. डास हटवण्यासाठी जो धूर असतो त्या धुराचं मशीन त्याच्या हातात असतं आणि हा पांढरा धूर तो सगळीकडे करतो आणि म्हणतो, काय मॅडम तुम्ही रस्त्यावर रात्रीच्या फिरताय, किती थंडी आहे, त्यात डास किती झालेत आणि हे आमच्या धुराचं काम आम्हाला संध्याकाळीच करावं लागतं, असं म्हणून तो सरकारजवळ सगळा धूर करतो आणि या धुराचा फायदा घेऊन लगेचच कान्हा आणि हा गाडीतील माणूस तेथून पळून जातात, निघून जातात. सरकार या माणसाला जोरात धक्का देते. हा माणूस चिडून म्हणतो, तोंडाने बोलायचं ना, धक्का कशाला देताय? तो पुढे निघून जातो. हा धूर बाजूला होतो. सरकार समोर पाहते तर कान्हा आणि ही गाडी गायब झालेली असते. सरकार चिडून म्हणते, ह्या कान्हाचं नेमकं काय सुरू आहे? मी त्या गाडीचा नंबरसुद्धा नोट करू शकले नाही. तो माणूस कोण होता, कान्हा कोणाशी बोलत होता हे सुद्धा मला कळालेलं नाहीये. नेमकं सुरू आहे तरी काय? गाडीचा नंबर कळाला असता तरी डिटेल्स समजलेल्या असत्या. सरकार खूप चिडते. तर हा माणूस ज्याने धूर केलाय तो दुसरा तिसरा कोणी नसून किरण होता. किरण विचार करतो, कान्हा मित्रा, आज मी तुला वाचवलंय, पण लक्ष राहू दे, नाहीतर तुझं पितळ सगळ्यांसमोर लवकरच उघडं पडेल आणि सरकारला तुझं सत्य समजेल. किरण घाबरलेला असतो. तर इकडे कान्हा घरी पोहोचतो. तेवढ्यात त्याच्या पायाखाली काहीतरी येतं. तो पाहतो तर हे सखीचं पैंजण असतं आणि सखीचं पैंजण हातात घेतल्यावर त्याला सखीची आठवण येते. सखीचा हसरा चेहरा त्याला दिसतो. सखीबरोबर घालवलेले सगळे आनंदाचे क्षण त्याला आठवतात. पण त्याच वेळेस लग्न झाल्यानंतर आपलं सत्य समजल्यानंतर सखी किती चिडली होती. तिने मला जाब विचारला होता, कान्हा आपण जे प्रेमाचे क्षण एकत्र घालवले ते सगळं खोटं होतं का? तुझं प्रेम खोटं होतं का? तुझी काळजी खोटी होती का? ती किती चिडली होती. त्यानंतर तिने मला गृहप्रवेश करायला सांगितला. माझ्या हातावर कुंकू लागलं तर हे रक्तासारखं दिसतंय, तुझे हात माझ्या विश्वासाच्या खुनाने माखलेले आहेत, ते शोभतंय असं ती म्हणाली होती. हे सगळं आठवून कान्हा खूप दुःखी होतो आणि सखीच्या पैंजणाकडेच पाहत बसतो. पण त्याच वेळेस सरकार घरी येते आणि कान्हा हा सखीचं पैंजण पाहतोय हे पाहून ती चुटकी वाजवते. कान्हाला समजतं की सरकार आलीये. तो मागे वळून पाहतो तर सरकार विचारते, काय मग, काय विचार आहे?
सखीचं पैंजण पाहत बसलाय, खरोखर सखीच्या प्रेमात पडला की काय तू? तर कान्हा मान डोलावतो, नाही नाही सरकार, असं काही नाहीये. तर सरकार म्हणते, एखाद्या हरलेल्या प्रियकरासारखा दिसतोय तू, एकदम डिट्टो, तू सखीच्या प्रेमात पूर्ण वेडा झालाय असंच वाटतंय. तर कान्हा म्हणतो, तसं काही नाहीये, आता तुमच्या मुलीने माझं इतकं रॉयल welcome केलंय, गृहप्रवेश केलाय ना, त्याचा धक्का थोडा बसलाय, दुसरं काही नाही, मी थकलोय, मी जातो झोपायला. तर सरकार म्हणते, तुला सखीच्या खोलीत जायची चांगलीच घाई झालेली दिसतीये, सखीची रूम येथून वरती. तर ती म्हणते, तुला काय सांगायची गरज आहे, तू काल सखीच्या रूममध्ये गेलाच होता ना एखाद्या नोकरासारखी तिची बॅग भरायला. कान्हा हा रूममध्ये जाऊ लागतो. तर सरकार म्हणते, काही गरज नाहीये रूममध्ये जाण्याची, कारण सखी रूममध्ये नाहीये. कान्हाला मोठा धक्काच बसतो. सरकार म्हणते, माझ्या कानावर आलंय की सखी ही केव्हाच बाहेर गेलीये घराच्या. कान्हा म्हणतो, आता तुम्ही सरकार आहात, तुम्हाला कळलं तर मग खरंच असेल ना, तुमचे सगळीकडे कॉन्टॅक्ट आहेत, मी त्यांना शोधायला जातो. तर सरकार म्हणते, शोधायला कुठे जातोय, सरड्याची धाव ही कुंपणापर्यंत, तशी सखीची धाव ही सखी सदन चाळीपर्यंत, ती तिथे जाऊन सोडून कुठे जाणार आहे? कान्हा म्हणतो, ठीक आहे, मी त्यांना घेऊन येतो. सरकार कसं असतं ना, मला मुलींची सायकोलॉजी कळते. मुलींना जेव्हा राग येतो, जेव्हा त्या रुसून जातात, तेव्हा त्यांची अपेक्षा असते की एकतर त्यांचा प्रियकर किंवा त्यांचा नवरा त्यांना मनवायला येईल, त्या माझी वाट पाहत असतील. तर सरकार हसू लागते आणि म्हणते, तू आणि सखीचा प्रियकर तर नक्कीच नाहीये, आणि नवरा तर ती तुला मानत नाही, मग ती तुझी वाट तरी कशी पाहत असेल? थकला असशील तू, तुझं रॉयल welcome गृहप्रवेश माझ्या मुलीने केलाय ना, त्यामुळे गुपचूप जा आणि रूममध्ये झोप, कोठेही जायची गरज नाहीये. कान्हाचा नाईलाज होतो. सरकार त्याला रूममध्ये जायला सांगते आणि स्वतः तेथून निघून जाते. कान्हा हा किरणला कॉल करतो आणि विचारतो, सखी चाळीमध्ये आली आहे का? किरण हो म्हणतो. कान्हाला बरं वाटतं आणि तो फोन कट करतो. तर इकडे सखी ही दाभडे मावशीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली असते, पण तिला काही झोप लागत नाही. आज काय काय घडलं हे सगळं तिला आठवत असतं आणि ती रडत असते. कान्हा सुद्धा रूममध्ये येतो. सखीची रूम छान सजवलेली असते. तो पाणी पिऊ लागतो तर त्याला आठवतं, काल जेव्हा सखीच्या हाताला मेहंदी लागली होती तेव्हा त्याने स्वतः सखीला पाणी पाजलं होतं आणि आज जे काही घडलं त्यामुळे तो सुद्धा दुःखी होतो. सखीला आठवतं की सरकारने खुलासा केला की कान्हा हा माझा प्यादा आहे, मी त्याला तुझ्या आयुष्यात आणलंय, तो आता घर जावई बनणार आहे. हे सगळं आठवून ती ढसाढसा रडू लागते. बॅकग्राऊंडमध्ये खूप दुःखी सॅड सॉन्ग लागतं. कान्हा सुद्धा दुःखी असतो आणि सखी सुद्धा दुःखी असते. मैत्रिणींनो, खरं सांगायचं तर कान्हा आणि सखी या दोघांची काहीही चूक नसताना त्या दोघांना दुःख होतंय. कान्हा हे सरकारला धडा शिकवण्यासाठी सगळं करतोय, पण सखी मात्र निरागस आहे. तिला असं वाटलं होतं की कान्हाचं खरंच तिच्यावर प्रेम आहे आणि कान्हा तिला सरकारच्या तावडीतून सोडवणार, तिच्यावर प्रेम करणार. पण कान्हानेच विश्वासघात केल्यामुळे सखी खूप दुःखी झालीये आणि आता माझ्या आयुष्यात काहीच राहिलं नाहीये असा विचार करून ती आणखीनच रडत असते. तर कान्हाच्या सुद्धा हातात काहीच नसतं. त्याला सखीला दुखवायचं नव्हतं, पण सरकारच्या घरात जायचं म्हणून त्याने सखीशी लग्न केलं आणि सरकारच्या गुड बुक्समध्ये राहण्यासाठी सरकार जसं सांगेल तसंच त्याला वागावं लागतंय. सखीला दुखावलं म्हणून तो सुद्धा दुःखी असतो. हा सीन खूपच दुःखद आहे. तुम्हाला सुद्धा वाईट वाटेल की दोघांची काहीही चूक नसताना त्यांना एकमेकांपासून वेगळं राहावं लागतंय, मनाविरुद्ध वागावं लागतंय. दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि मीनाक्षी संपूर्ण घरामध्ये दिवा लावत असते आणि विचार करते, देवा या घराची हवा बदलतीये, सगळं माझ्या मनासारखं होतंय, असंच चालू राहू दे, या घराकडेही लक्ष राहू दे आणि माझ्याकडे सुद्धा. त्याच वेळेस सखी घरी परत येते. मीनाक्षी पुन्हा एकदा तिच्याशी गोड वागण्याचं नाटक करते. अगं सखी बाळा, तू आलीस का? बरी आहेस ना? रात्रभर तू घरी नव्हती, माझ्या डोळ्याला तर डोळाच लागला नाही, तू ठीक तर आहेस ना? सखी काहीच बोलत नाही. मीनाक्षी तिला म्हणते, आता हे सगळं बोलण्याची वेळ नाहीये, पण कान्हाने तुझ्याबरोबर जे काही केलंय ना ते खूप चुकीचं केलंय. मला माहितीये की तुला आता असं वाटत असेल की तुझं आयुष्य आता पूर्णपणे संपलंय, तुझ्या आयुष्यात काहीच राहिलं नाहीये, पण असा विचार करू नको. ही मीनाक्षी काकू आहे ना, ती नेहमी तुझ्या बरोबर आहे, ती नेहमी तुझी साथ देत राहील. सखी हे सगळं ऐकून घेते, पण सखीला हे लक्षातच येत नाही की लग्नाच्या दिवशी जेव्हा विकीने तिला किडनॅप केलं होतं तेव्हा त्या बाबाकडे मीनाक्षीनेच तिला पाठवलं होतं आणि तो बाबा खोटा होता, म्हणजे हा मीनाक्षीचाच प्लॅन होता हे सखीच्या काहीच लक्षात राहिलेलं नसतं आणि मीनाक्षीच्या गोड बोलण्याला ती भुलते. ती मीनाक्षीला काहीच बोलत नाही. सखी तिला म्हणते, ठीक आहे काकू, मला थकवा आलाय, मी आराम करायला जाते. मीनाक्षी म्हणते, हो जा जा, तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर. सखी रूममध्ये जाते तर मीनाक्षी विचार करते, जा जा रूममध्ये जा, रूममध्ये गेल्यावर तुझा हा थकवा रागामध्ये बदलेल, कारण तुझ्या रूममध्ये कान्हा आहे. कान्हा जेव्हा तुझ्या समोर येईल ना तेव्हा तू कशी आरडाओरडा करशील तेच मला ऐकायचंय. हा विचार करून मीनाक्षी खूप खुश होते. सखी रूममध्ये येते तर तिची रूम खूप सुंदर सजवलेली असते. हे पाहून सखीला खूप राग येतो. तेवढ्यात तिला दिसतं की कान्हा चक्क तिच्या रूममध्ये सोफ्यावर झोपलाय. कान्हा शांत झोपलेला असतो. कालच्या सगळ्या स्ट्रेसमुळे तो थकून झोपी गेलेला असतो. सखी त्याच्याकडे पाहते आणि आणखीनच चिडते. माझा विश्वासघात करून हा माणूस माझ्याच रूममध्ये इतक्या आनंदात झोपलाय, सुखाने झोपलाय, म्हणून तिला खूप राग येतो. तेवढ्यात तिला टेबलवर ठेवलेला पाण्याचा ग्लास दिसतो आणि ती चक्क हा पाण्याचा ग्लास यातील पाणी कान्हाच्या तोंडावर फेकून मारते. कान्हा खडबडून जागा होतो. तो सखीकडे पाहतो आणि सखीला म्हणतो, बेबी सरकार. सखी चिडून म्हणते, तुला काही लाज नाही वाटत का रे? एक नंबरचा निर्लज्ज आहेस तू. माझा एवढा मोठा विश्वासघात करून तुझं सत्य सगळ्यांसमोर आलंय, तरी सुद्धा निर्लज्जासारखा माझ्याच रूममध्ये येऊन झोपलाय, ते सुद्धा सुखाची झोप घेतोय. माझी झोप उडवली तू, आयुष्यभराचं दुःख दिलंय मला आणि स्वतः मात्र इथे सुखाने झोपलाय. निघ आत्ताच्या आत्ता रूमच्या बाहेर.
सखीला तो समजण्याचा प्रयत्न करतो की सखी माझं ऐकून तरी घे, परंतु सखी त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि म्हणते, गप्प बस, तू काय आहेस कोण आहेस हे मला चांगलंच कळून चुकलंय, आता बिलकुल येथे थांबायचं नाही, निघ इथून बाहेर. असं म्हणून ती त्याचा हात पकडते आणि त्याला रूमच्या बाहेर हाकलून देते. कान्हा विचारतो, मी कुठे जाणार, कुठे जाऊ मी? सखी चिडून म्हणते, आमच्या घरात काय एवढी एकच खोली नाहीये, अजून खूप खोल्या मोकळ्या पडल्यात, तू तेथे जा, पण आता माझ्या मनाची आणि माझ्या खोलीची दारं तुझ्यासाठी कायम बंद आहे आणि ती नेहमीच बंद राहतील, कधीच उघडणार नाही. हे ऐकून कान्हाला खूप वाईट वाटतं. तो सखीला काही बोलणार तर सखी म्हणते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मला तुझं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये आणि आता सांगण्यासारखं बोलण्यासारखं काय राहिलंय, मला काल सरकारने सगळं सांगितलंय, तू त्यांच्या सांगण्यावरूनच माझ्याशी लग्न केलंय, त्यांनी सांगितलं म्हणून तू स्वयंवरात भाग घेतला, त्यांनी सांगितलं म्हणून तू माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं, त्यांनी सांगितलं म्हणून तू त्यांच्यावर चिडला, सरकारला माझी माफी मागायला सांगितली, त्यांनी सांगितलं म्हणून तू माझ्याशी लग्न केलं, त्यांनी सांगितलं म्हणून तू घर जावई बनला, आणि आता तुला काय सांगायचंय, तू आता जे काही बोलणार आहे ते सुद्धा सरकारनेच तुला सांगितलं असेल म्हणून तू बोलशील ना, आणि मला तुझंही नाही आणि सरकारचंही नाही असं कोणाचंही ऐकून घ्यायचं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता रूमच्या बाहेर जा. कान्हाला खूप वाईट वाटतं की त्याने सखीला कितीही समजवण्याचा प्रयत्न केला तरी सखी त्याचं काहीच ऐकून घेत नाहीये, ती त्याला एक शब्दही बोलू देत नाहीये. त्याचा नाईलाज होतो, तो रूमच्या बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात सखीला आपल्या बेडवर सजावट केलेली दिसते. ती चिडून म्हणते, हा काय मूर्खपणा आहे, कुणी केली हे सजावट, येथे माझं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालंय आणि यांना रूम सजवायची का, ती सुद्धा फुलांनी. असं म्हणून ती रागारागाने बेडवर चढते आणि हे सगळं फुलांचं डेकोरेशन, फुलांच्या माळा जोरजोरात खाली उडू लागते. पण तिला माहीतच नसतं की या फुलांच्या माळा वरती मोठ्या याला जोडलेल्या आहेत आणि ते खूप जड आहे आणि सखीच्या डोक्यावर ते पडू शकतं. सखी जोरजोरात या फुलांच्या माळा ओढू लागते. कान्हाला ते दिसतं की सखीला दुखापत होऊ शकते, इजा होऊ शकते, त्यामुळे तो चांगलाच घाबरतो. हे फुलांचं माळ सखीच्या डोक्यावर पडणार इतक्यात कान्हा हा बेडवर चढतो आणि एका हाताने ते पकडतो आणि सखीला वाचवतो. तेव्हा कान्हा आणि सखीला आठवतं की या दोघांची पहिली भेट अशीच झाली होती, जेव्हा सखी ही सखी सदन चाळीत पोहोचली होती. त्यावेळेस साईबाबांचा भंडारा होता, मोठा मंडप उभारलेला होता आणि सखी जेव्हा साईबाबांचं दर्शन घेणार होती तेव्हा हा मंडप सखीच्या डोक्यावर कोसळणार इतक्यात कान्हा तेथे आला होता. कान्हाने सखीला वाचवलं होतं आणि सखीने आणि कान्हाने तो क्षण जगला होता. ही त्यांची पहिली भेट होती आणि आज त्याच प्रकारे पुन्हा एकदा सखीच्या डोक्यात हे फुलं पडणार त्याआधी कान्हा तिला वाचवतो, वरतीच ते झेलतो आणि सखीच्या कमरेला पकडतो. बॅकग्राऊंडमध्ये lapandav मालिकेचं टायटल सॉन्ग सुरू होतं आणि हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहू लागतात. त्यांना सगळे जुने क्षण आठवतात पण सखीला मात्र आज काय घडलंय, कान्हाने तिचा किती मोठा विश्वासघात केलाय हे सगळं आठवतं आणि ती कान्हावर खूप चिडलेली असते. कान्हा हा अगतिक नजरेने तिच्याकडे पाहत असतो, तिच्या प्रेमाची, तिच्या विश्वासाची भीक मागत असतो, पण सखी ही त्याला माफ करायला तयार नसते. मैत्रिणींनो, एकूणच हा सीन खूप भारी आहे, जेथे कान्हा हा किती अगतिक झालाय, त्याला स्वतःच्या चुकीची जाणीव आहे, परंतु त्याचं उद्दिष्ट वेगळं असल्यामुळे तो सखीला काहीही सांगू शकत नाहीये. तर सखी तिला काहीच माहिती नाहीये, ना सरकारचा प्लॅन ना कान्हाचा प्लॅन. तिची एकच अपेक्षा होती की कान्हा तिच्यावर प्रेम करेल. लग्नानंतर तिला जे प्रेम कधीच नाही मिळालं, त्या प्रेमाची जी भुकेली आहे तिला ते प्रेम मिळेल हीच तिची अपेक्षा होती. पण कान्हाने सुद्धा विश्वासघात केलाय म्हणून ती दुखावली गेली आहे, त्यामुळे ती कान्हाचा असा रागराग करतीये. पुढील एपिसोडमध्ये तर सगळ्यात मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण सखी ही लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सरकारला म्हणेल की मी बाबांच्या इच्छेसाठी लग्न केलं होतं, परंतु लग्न केल्यानंतर मला माझ्या हक्काचा माणूस मिळेल, जो माझ्यावर प्रेम करेल असा माणूस मला हवा होता, असा नवरा मला हवा होता. असा नवरा नाही जो सरकारच्या तालावर नाचेल, सरकार उठ म्हटलं की उठेल, बस म्हटलं की बसेल. त्यामुळे मला हा संसार करायचा नाहीये, मला या नवऱ्याबरोबर राहायचं नाहीये, त्यामुळे आता आमच्या दोघांचा सुखी संसार नाही होणार आहे, तर आमच्या दोघांचा घटस्फोट होणार आहे, मी या कान्हाला डिवोर्स देणार आहे. हे ऐकून सरकार आणि कान्हाच्या पायाखालची जमीनच सरकेल, कारण सखीने चक्क लग्नाच्या दुसऱ्या दिवशी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतलाय आणि सरकारला तसं तर काहीच फरक पडत नाही की सखी आणि कान्हाचा घटस्फोट हो किंवा नाही हो, पण तिचं जे उद्दिष्ट आहे की तिला सखीच्या कागदावर सह्या घ्यायच्यात, संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची आहे. पण जर सखीने डिवोर्स केस फाईल केली आणि कान्हाबरोबर घटस्फोट घेतला तर तिने जे एवढा मोठा प्लॅन तयार केला आहे कान्हा आणि सखीचं लग्न लावून देण्यासाठी तिने अनेक दिव्य पार पाडली आहेत, ते सगळं फेल होईल. त्यामुळे सरकार चांगलीच चिडणार. ती सखीला समजवण्याचा प्रयत्न करेल की अजून काहीच बिघडलेलं नाहीये, तुमच्या दोघांचा संसार हा सुखाचा होऊ शकतो, कान्हा फक्त या घरात राहायला आलाय, परंतु त्याच्यामध्ये काय वाईट आहे. पण सखी यासाठी तयार होणार नाही. कान्हाचं तर ती काहीच ऐकून घेणार नाही. कान्हा तिला समजवण्याचा प्रयत्न करेल, बेबी सरकार माझं ऐकून घ्या, माझी बाजू ऐकून घ्या, मला समजून घ्या. पण सखी त्याला एक शब्दही बोलू देणार नाही आणि रागारागाने डिवोर्स घ्यायला निघून जाईल, डिवोर्स पेपर सबमिट करायला निघून जाईल. त्यामुळे सरकार खूप चिडेल. मग आता सरकार पुढे काय करणार? तिचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी ती सखीला किडनॅप करून तिच्या कागदांवर सह्या घेणार का? आणि त्यानंतर मागच्या एपिसोडमध्ये जसं ती म्हणाली होती की मी या सखीला देवाघरी पाठवणार आहे, तिला जिवंत सोडणार नाहीये आणि मनस्विनीला म्हणजेच तेजस्विनीला तिच्या चितेला आग द्यावी लागणार आहे, ते सगळं खरं होईल का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल.
तर मैत्रिणींनो, एकूणच lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे. एकीकडे मालिकेची गोष्ट तर भारीच आहे, मालिकेत एकानंतर एक ट्विस्ट येत आहे, तर कलाकारांची कामंसुद्धा खूप भारी आहे. जेथे rupali bhosale ही अभिनेत्री तेजस्विनी आणि मनस्विनी या दोन्ही भूमिका खूपच समर्थपणे करतीये. दोन्ही भूमिका एकमेकांपासून खूप वेगळ्या आहे, पण तिची ॲक्टिंग पाहायला मजा येते एवढं मात्र नक्की. तर kanha आणि sakhi हे दोघेसुद्धा खूप निरागस आहे आणि त्यांची लव्ह स्टोरी पाहायला सुद्धा भारी वाटतंय. तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप खूप धन्यवाद.